उपवासामध्ये येणारा थकवा कमी करणारी, ऊर्जा देणारी आणि महिनाभर टिकणारी उपवासाची गुळपापडी कशी बनवायची ते पाहूयात. डिंकाचे लाडू जसे खुसखुशीत बनतात ना, तशीच ही गुळपापडी डिंक न वापरता खुसखुशीत बनते. कोणत्याही उपवासामध्ये ही गुळपापडी तयार करून ठेवू शकता. तर उपवासामध्ये पचायला हलकी ही गुळपापडी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप वरई घेतलेली आहे. त्यासोबतच पाव कप यामध्ये राजगिरा घेतलेला आहे. मिक्सरला तीन ते चार वेळा हे दोन्हीही फिरवून घ्यायचं, बारीक पावडर करून घ्यायची. ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप बदाम, पाव कप काजू घेतलेले आहेत. त्यासोबतच दोन चमचे खारकेची पावडर घेतलेली आहे, थोडीशी वेलची आणि पाव कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे सुद्धा मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं, थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं. तर ही पावडर सुद्धा तयार झालेली आहे. आता इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे. यामधलं दोन चमचे तूप कढईमध्ये काढून घेतलं. आता इथे मी पाव कप नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणाचा चिवडा बनवतो ना, तेच इथे मी वापरलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की थोडं थोडा हा साबुदाणा यामध्ये घेतला. डिंकाचे लाडू बनवताना डिंक जसं आपण तळून घेतो त्याच पद्धतीने थोडा थोडा साबुदाणा घ्यायचा आणि असा मस्त फुलेपर्यंत तळून घ्यायचा. तर हा नायलॉन साबुदाणा तळून घेतलेला आहे, थोडासा थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि फक्त एकच वेळा फिरवून घ्यायचं. जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं. आता कढईतल्या त्याच तुपामध्ये वरई आणि राजगिऱ्याचं करून घेतलेलं पीठ घेतलं. हे पीठ आपल्याला थोडं थोडं तूप घालून चांगलं परतून घ्यायचंय. हलकासा रंग बदलेपर्यंत आणि तूप सोडेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. नायलॉन साबुदाण्यामुळे ही गुळपापडी अतिशय खुसखुशीत बनते. तुम्हाला आवडत असेल तरच नायलॉन साबुदाणा वापरू शकता किंवा त्याच्याशिवाय सुद्धा करू शकता. तर जवळजवळ सात ते आठ मिनिटे हे पीठ मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. हलकासा रंग बदललेला आहे आणि तूप रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये करून घेतलेली सुक्या मेव्याची पावडर काढून घेतली. मंद आचेवरच फक्त एक मिनिटभर हे परतून घ्यायचं. काजू बदाम सुरुवातीला भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे आता हे या पिठामध्ये चांगलं परतून घ्यायचं. एक मिनिटभर हे परतून झाल्यानंतर फक्त दोन चमचे यामध्ये साबुदाण्याची पावडर घातलेली आहे आणि त्यासोबतच वाटून घेतलेला नायलॉन साबुदाणा सुद्धा काढून घेतला. साबुदाणा थोडासा भाजून त्याची पावडर करून ठेवलेली होती. साबुदाण्याची पावडर नाही वापरली तरी सुद्धा चालेल, पण त्यामुळे फक्त बाइंडिंग चांगलं येतं, त्यामुळे इथे मी फक्त दोन चमचे वापरलेला आहे. तर पाव कप तूप घेतलेलं होतं, उरलेलं सगळं तूप यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर फक्त काही सेकंद मंद आचेवरच हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये एक कप अगदी बारीक चिरून घेतलेला गूळ काढून घेतला. मंद आचेवरच किंवा जास्तच कढई गरम झाली असेल तर गॅस बंद करायचा आणि गूळ यामध्ये पूर्ण विरघळेपर्यंत परतत राहायचं. गूळ यामध्ये चांगला एकजीव झाला की तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं.
गरम असतानाच वाटीच्या साह्याने चांगलं थापून घ्यायचं, कारण गूळ गरम असतो, वितळलेला असतो, त्यामुळे पटकन ही गुळपापडी सेट होते. मिश्रण थंड झालं तर वड्या व्यवस्थित पडत नाहीत, त्यामुळे गरम असतानाच सगळ्या बाजूंनी एकसारखं व्यवस्थित थापून घ्यायचं. ही सगळी तयारी करायच्या अगोदरच एखाद्या ताटाला तूप लावून ठेवायचं. आता फक्त पाच मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं आणि लगेचच याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला हव्या तशा चौकोनी किंवा कापणीच्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. आता कट करून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटे किंवा पूर्णपणे थंड होईपर्यंत हे सेट करायला ठेवायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच या वड्या आपल्याला काढून घ्यायचेत, म्हणजे यातला गूळ पूर्णपणे थंड होतो आणि वड्या काढताना तुटत नाहीत. तर जवळजवळ अर्धा तास हे मी असंच ठेवून दिलेलं होतं, पूर्णपणे थंड झालेलं आहे. आणि हे पहा, गुळपापडी मस्त सेट झालेली आहे. आता यामध्ये पाव कप तूप वापरलेलं आहे. यामुळेच उपवासामध्ये ऊर्जा देणारी अतिशय पौष्टिक आणि पचायला हलकी ही गुळपापडी तयार होते. शिवाय यामध्ये बदाम, काजू, खारकेची पावडर सुद्धा आहे आणि त्यामुळेच इन्स्टंट एनर्जी देणारी ही उपवासाची वडी बनते. शिवाय साबुदाण्याचा सुद्धा कमी वापर यामध्ये केलेला आहे, त्यामुळे पचायला सुद्धा हलकी बनते. आपल्याला माहितीच आहे राजगिरा तर उपवासामध्ये खूपच पौष्टिक असतो. तळून घेतलेला नायलॉन साबुदाणा असल्यामुळे वड्या अतिशय खुसखुशीत बनतात, दाणेदार बनतात आणि एवढ्या गुळाच्या प्रमाणात अगदी परफेक्ट अशी ही गुळपापडी बनते. तर उपवासामध्ये थकवा कमी करणारी, ऊर्जा देणारी आणि महिनाभर टिकणारी ही गुळपापडी नक्की करून पहा. आणि हे पहा, अतिशय खुसखुशीत आणि दाणेदार ही गुळपापडी तयार झाली.